हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची आज शंभरावी जयंती आहे. पण आज या दिवसात सगळ्यात जास्त कुणी लक्ष वेधलं असेल तर राज ठाकरेंच्या सामनातील एका लेखाने. आता राज ठाकरेंचा एक लेख एवढा का स्पेशल आहे आणि त्यात नेमकं काय लिहिलंय, तर हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. राज ठाकरेंनी यावेळी तब्बल वीस वर्षानंतर सामनामध्ये त्यांचा लेख प्रकाशित केलाय. माझा काका या नावाने सामनामध्ये प्रसिद्ध झालेल्या या लेखात वीस वर्षापूर्वी राज ठाकरे यांनी सामनामधून कशी व्यंगचित्र प्रसिद्ध केली होती, बाळासाहेबांना कशी कलेची कदर होती, राज ठाकरे आणि बाळासाहेब यांचे कौटुंबिक आणि राजकीय संबंध कसे होते, हे सगळं काही त्यांनी या लेखामध्ये राज ठाकरेंनी स्वतः मांडलंय, स्वतः सगळं सांगितलंय. राज ठाकरेंनी लेखाच्या सुरुवातीलाच दोन हजार पाच सालची आठवण काढली. दोन हजार पाच साली राज यांनी पक्ष सोडला होता, शिवसेना सोडली होती आणि त्यानंतर दोन हजार सहा साली त्यांचा स्वतःचा पक्ष सुरू करण्यापूर्वी राज ठाकरे महाराष्ट्र दौऱ्याला निघाले होते. याच दौऱ्यादरम्यान राज यांची गाडी एका ट्रकला धडकणार होती, पण तसं झालं नाही, सुदैवाने तसं झालं नाही. मात्र या घटनेनंतर बाळासाहेबांचा त्यांना फोन आला आणि त्यांनी विचारलं, बरा आहेस ना रे, कुठे लागलं नाही ना? आता राज यांनी हे किस्सा सांगण्याचं कारण हेच, शिवसेना पक्ष सोडून राज यांना काहीच महिने झाले होते, पण बाळासाहेब यांनी राज ठाकरे यांची चौकशी ठेवली होती, त्यांनी काळजीपोटी फोन देखील केला होता आणि पक्षापासून कितीही दूर असले तरी काका म्हणून जोडलेले ते एक नातं जे होतं ते त्यांच्यासोबत होतं. पुढे राज ठाकरेंनी अजून लहान असताना जेव्हा गरम पाणी त्यांच्या अंगावर पडलं होतं तेव्हा बाळासाहेबांनी कशी त्यांची काळजी घेतली होती हे देखील सांगितलं, त्याच लेखामध्ये सांगितलं. राज यांना वेगळी राजकीय चूल मांडण्यामागे एकच दुःख कायम होतं की पहिल्यासारखं त्यांना काकांना भेटता येणार नाही आणि त्यांच्या घरी जाता येणार नाही. बरं, हे झालं दोन हजार पाच दरम्यानचं. महत्वाचं म्हणजे बाळासाहेब ठाकरे राज यांच्यावर नेहमीच बारीक लक्ष ठेवून असायचे. एकोणीसशे एक्क्याण्णव साली मुंबईच्या काळाघोडा येथे राज ठाकरे फी वाढी विरोधात आंदोलन करताना त्यांचं पहिलं भाषण करणार होते आणि हे भाषण झाल्यावरती मा म्हणजेच मीनाताई ठाकरे राज ठाकरेंना भेटायला आंदोलन स्थळी आल्या होत्या आणि त्यांनी गाडीमधून संपूर्ण म्हणजे त्यांनी तो जे आंदोलन स्थळ आहे तिकडे त्यांनी गाडी पार्क केली आणि तिकडूनच राज ठाकरे यांचं पूर्ण भाषण ऐकलं आणि त्यांनी राज यांना नंतर मग मातोश्रीवर नेलं. मीनाताई ठाकरे म्हणाल्या, घरी चल, काका वाट पाहतायत. आणि घरी पोचल्यावर बाळासाहेब ठाकरे म्हणाले, मी तुझं भाषण ऐकलं आणि अजून काय काय सुधारता येईल हे देखील बाळासाहेबांनी राज यांना सांगितलं. पण राज ठाकरेंच्या मनात एकच प्रश्न आला, तेव्हा कोणती पण भाषणं लाईव्ह ऐकण्यासारखी साधनं नव्हती, तरी देखील बाळासाहेबांनी भाषण ऐकलं तरी कसं?
तर त्यांना नंतर कळलं, एक पानटपरीच्या पब्लिक फोन बूथवरून लाऊडस्पीकरच्या सहाय्याने बाळासाहेबांनी हे संपूर्ण भाषण ऐकलं होतं. म्हणजे बाळासाहेब नेहमीच राज यांच्यावर प्रेमापोटी, कौतुकाने आणि काळजीने लक्ष ठेवून असायचे, हेच यातून स्पष्ट होते. पुढे राज ठाकरेंनी बाळासाहेब ठाकरे यांना कलाकारांची कदर होती हे सांगताना काही अजून जुने किस्से लेखात लिहिले. मेरा नाम जोकर या चित्रपटात आक्षेपार्ह सीन काढण्यासाठी दिग्दर्शकांनी बाळासाहेब ठाकरेंनाच एडिटिंग करताना सोबत बसवलं होतं. इथपासून ते अमिताभ बच्चन यांना जेव्हा एक अडचण समोर आलेली तेव्हाचा किस्सा देखील त्यांनी राज ठाकरेंनी सांगितलाय. अमिताभ यांचा किस्सा तर खतरनाक आहे, म्हणजे विश्वास काय असतो एखाद्या माणसावरती हे यातून कळतंय. अमिताभ बच्चन यांचं नाव बोफोर्स प्रकरणात अडकलं होतं. बोफोर्सच्या खरेदी घोटाळ्यात त्यांचं देखील नाव होतं असं सातत्याने माध्यमे म्हणत होती. पण अमिताभ बाळासाहेबांना भेटायला गेले आणि त्यावेळी बाळासाहेब यांनी एकच प्रश्न विचारला, या प्रकरणात खरंच तू निर्दोष आहेस का? यावर अमिताभ यांनी बाबूजींची म्हणजेच हरिवंशराय बच्चन यांची शपथ घेऊन म्हटलं, माझा कोणताही संबंध नाहीये यात. आणि मग बाळासाहेबांनी तेव्हाचे पंतप्रधान व्ही पी सिंग यांना एक पत्र लिहायला सांगितलं. बाळासाहेब यांचं इंग्रजी चांगलं होतं आणि पंतप्रधान यांना कसं पत्र लिहिलं पाहिजे याचा अनुभव आणि अभ्यास त्यांच्याकडे होता. बाळासाहेब यांच्या सांगण्यानुसार अमिताभ यांनी तसं पत्र लिहिलं आणि मग नंतर वातावरण निवळायला एक सुरुवात झाली. बाळासाहेब यांना सर्वच सुपरस्टार खूप मानायचे. मायकल जॅक्सनला देखील बाळासाहेब यांना पुन्हा भेटल्याशिवाय राहवलं नव्हतं. ही गोष्ट जेव्हा राज ठाकरेंनी सांगितलं तेव्हा देखील काही नवल वाटलं नाही. मायकल जॅक्सन जेव्हा एका कॉन्सर्टसाठी मुंबईत आलेला तेव्हा त्याला एक अट घालण्यात आलेली की तुम्हाला अगोदर बाळासाहेब ठाकरे यांना येऊन भेटायचंय. पण त्यावेळी खूप गर्दी होती बाळासाहेब ठाकरेंना भेटण्याच्या वेळी. बाळासाहेब ठाकरे आणि मायकल जॅक्सन यांच्यात तेव्हा जास्त काही चर्चा झाली नाही. मात्र परत जाताना मायकल म्हणाला, मला जाण्याआधी पुन्हा एकदा साहेबांशी बोलायचंय, त्यांना भेटायचंय. म्हणजे पहिल्याच वेळेत बाळासाहेब ठाकरे कलाकारांशी ज्या पद्धतीने गप्पा मारायचे, त्यानंतर एक कलाकार म्हणून त्यांच्याशी एक वेगळं नातं जुळायचं. आणि राज ठाकरेंना देखील या माध्यमातून, या किस्स्यामधून हेच सांगायचं होतं की बाळासाहेब ठाकरे राजकारणी असले तरी कलाकारांची नाळ ही त्यांना माहीत होती आणि त्यामुळे मायकल जॅक्सन देखील पुन्हा म्हणाला की मला भेटूनच जायचंय मायदेशी जाताना. राज ठाकरे लेखाच्या शेवटी म्हणतात, खरं तर बाळासाहेब ठाकरे हा विद्यापीठांमधून शिकवण्याचा विषय आहे, पण आपल्याकडे तशी मानसिकताच धोरणकर्त्यांमध्ये नाहीये, हेच मोठं दुर्दैव आहे. आपल्याच लोकांची आपल्याच लोकांना कदर नाहीये, आपल्यालाच कदर नाहीये, हे बघून कधी कधी वाट वाईट वाटतं. बाळासाहेब चुकीच्या देशात जन्माला आले असं देखील वाटतं, असं राज ठाकरे यांनी म्हटलं. तुम्हाला या सगळ्या किस्स्यांवरती काय वाटतं, तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.